नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे पुरणासाठी एक वाटी डाळ भिजत ठेवली होती. ही एवढी वाटी भरून मी डाळ इथे भिजत घातली होती दोन तास. एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, एक चमचा सुंठ पावडर घेतलेले आहे आणि एक चमचा मी मिक्स जायफळ पूड आणि वेलची पूड घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा पीठ मिळवून मळून घेऊयात. इथे मी परातीमध्ये दोन मोठे वाट्या भरून पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे मीठ घालून घेते. त्यासोबतच मी इथे एक टीस्पून मी हळद घालते कलर छान येण्यासाठी. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण हे कणिक मळून घेणार आहोत. मीठ आणि हळद मिक्स करून झालेले आहे या पिठामध्ये. आता आपण हे मळून घेऊयात. आपण हे थोडं थोडंसं पाणी घालत मळून घेऊयात कणिक. पुरण शिजवतानाही डाळीमध्ये मी हळद घालणार आहे. हळदीमुळे कलर आपल्या पुरणपोळ्यांना अगदीच सुंदर असं दिसतो, छान कलर येतो. तुम्ही स्किपही करू शकता. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर आपण अर्धा चमचाभर तेल घालूयात आणि व्यवस्थित हे कोट करून पीठ आपण हे झाकून ठेवूयात. आणि आता पुरण शिजवायला घेऊयात. चण्याची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चला तर मग आता याच्यावरती झाकण ठेवून मी तसंच बाजूला ठेवून देते. डाळ शिजवण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. ही डाळ पुरण मी कुकरमध्ये करून घेणार आहे. कुकरमध्ये ही डाळ ओतून घेतली आहे मी. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. गॅसची फ्लेम मी आता सध्या लो ठेवलेली आहे.
एवढीच वाटी भरून मी हे पाणी घातलेलं आहे. एक वाटी पाणी मी घातलेलं आहे. आता आणखी अर्धी वाटी मी पाणी घालून घेते यामध्ये कुकरमध्ये. अर्धी वाटी आणखी पाणी मी घातलेलं आहे. आता यामध्ये मी एक टीस्पून हळद घालणार आहे आणि एक छोटा चमचा भरून मी तेल घालून घेते. आता हे मिसळून आपण झाकण लावून याला तीन शिट्ट्या देणार आहोत, कारण आपण डाळ ही भिजत घातली होती त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. कुकरमध्ये पटकन आपली डाळ शिजून होईल. चला तर मग आता मी झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. हे होऊन मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. हे पहा, आपली डाळ इथे मस्त अशी शिजली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता आपण ही गाळून घेऊयात. याचं पाणी आपण कटाच्या आमटीसाठी काढून घेऊयात. ही डाळ आपण व्यवस्थित अशी निथळून घेऊया, याचं पाणी काढून घेऊयात कटाच्या आमटीसाठी. आणि ही डाळ नंतर आपण यामध्ये गूळ टाकून गूळ वितळून घेणार आहोत यामध्ये. चला तर आपण हे जरा एक दोन मिनटं असंच ठेवूयात गाळायला, पाणी गाळायला. डाळीमधलं पाणी आपण सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ पुन्हा कुकरमध्ये घालूयात.
आता आपण हा गूळ या डाळीमध्ये घालून घेऊयात. एक वाटी गूळ घेतलेला आहे मी चिरून. त्यासोबतच इथे जायफळ आणि वेलची पूड आणि सुंठ पावडर. आता हे आपण गूळ यामध्ये मिक्स करून घेऊया. हळद तुम्हाला नसेल घालायची तर हळद तुम्ही स्किप करू शकता. हे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे गूळ यामध्ये व्यवस्थित असं वितळू देऊया. इथे आपलं पुरण बनवून झालेलं आहे. डाळीमध्ये गूळ आपला व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण हे गरम गरमच चाळणीतून हे करून घेऊया, वाटून घेऊया. पुरण चाळण्याची इथे आपला गूळ चण्याच्या डाळीमध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. हा वितळून वितळला आहे व्यवस्थित. आता हे आपण पुरण वाटायच्या चाळणीमध्ये हे वाटून घेऊयात चाळणीवर. इथे एका पातेल्यावर मी चाळण घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी थोडं थोडं हे वाटण, चण्याची डाळ आपली थोडी थोडी घालून असं ग्लासाने वाटून घेते. हे पहा, पटपट आपली आपली डाळ यामध्ये वाटली जाते. अशा प्रकारे मी हे सर्व मिश्रण वाटून घेते या चाळणीमध्ये. आपलं पुरण वाटून झालेलं आहे. हे पहा किती सॉफ्ट वाटलं गेलं आहे. हे पहा, अगदी सॉफ्ट असं वाटलं गेलं आहे पुरण हे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊयात. पीठ आपलं इथे व्यवस्थित असं भिजलं आहे. आपण पुन्हा हे एक दोन मिनटं फक्त व्यवस्थित असं पुन्हा मळून घेऊयात. एकदम कडक नाही मळायचं हे पीठ, सॉफ्ट करायचं आहे. आपलं इथे पीठ हे पहा सॉफ्ट झालेलं आहे.
व्यवस्थित हे पुन्हा मी एक दोन मिनटं मळून घेतलं आहे. आता आपण याच्या पोळ्या बनवायला घेऊयात. पोळी बनवण्यासाठी इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता त्यामध्ये आपण पुरण घालून घेऊयात. अशी वाटी बनवून घ्यायची, मध्ये खोल ठेवायची आहे, जाड ठेवायची आहे आणि बाजूनी पातळ करायची आहे. अशी वाटी बनवून झाली की यामध्ये आपण पुरण भरून घेणार आहोत. हे पहा, इतका मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता आपण या माती वाटीमध्ये स्टफ करून घेऊयात. हे अंगठ्याने आतमध्ये पुरण दाबायचं आहे आणि हल हलकेच आपलं बाजूची पारी वरवर उचलायची आहे. त्यानंतर असं आपण फिरवत फिरवत ते पुरण आतमध्ये सरकवत जायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे यामध्ये स्टफ करायचं आहे पुरण. आणि हे उरलेलं पीठ तुम्ही काढून टाकू शकता किंवा तिथेच स्टफ करा स्टिक करायचं आहे. हे पहा असं, किंवा तुम्ही काढूनही टाकू शकता. आता हे मी पहिल्यांदा कोरड्या पिठामध्ये हे करून घेते. आता हे पहिल्यांदा आपण असं प्रेस करायचं आहे, दाबायचं आहे हलकेच. त्यानंतर आपण लाटायचं आहे. असं केल्याने आपलं पुरण सर्व बाजूंनी पसरेल. आता आपण हलक्या हाताने लाटून घेऊयात. माझी इथे पोळी लाटून झालेली आहे. मी तवा इथे आपला तवा गरम झालेला आहे. आता यावर आपण थोडंसं तूप घालून घेऊयात आणि आता त्यावर आपली ही लाटलेली पोळी भाजायला घालूयात. मी इथे तव्यावर पोळी घातली आहे भाजायला. आता आपण ही दोन्ही साईडने खरपूस अशी भाजून घेऊयात.
पोळी मी फ्लिप करून घेतली आहे. आता यावर मी थोडंसं तूप घालून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही यावर घालू शकता, तेलही लावू शकता. हे पहा, आपली पोळी किती मस्त फुगली आहे. आता मी दुसऱ्या साईडनेही फ्लिप करून घेते. आता हे दुसऱ्या साईडनेही आपण यावर तूप लावून घेऊयात. इथे आपली पोळी मस्तपैकी खरपूस अशी भाजून झाली आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व पोळ्या करून घेते. इथे आपली खरपूस खमंग अशी पुरणपोळी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खरपूस खमंग अशा रेस नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.